हॅलो नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आता यांना त्यांच्या रोजच्या ठिकाणी नेऊन बांधायचे. आता बारा वाजत आले तरी एवढी हवा सुटली ना बेकार. बघा किती हवा सुटली, नुसता हवेचा आवाज आहे. बारा वाजले तरी बी अजून थंडी वाजते, असं वाटतंय सकाळच झाले काय. तर चला जाऊ यांना घेऊन आणि बांधू, कारण आपल्याला परत गोळा करायचंय शेण. इथलं जेवढं रिकामं होतं तेवढं भाऊनी भरलं, दोन गोण्या नेऊन टाकल्यात, हे तिकडे भरल्यात. आता जरा हे मोकळं करून देते, म्हणजे कोंबड्या येऊन त्या आणखीच मोकळा करते. लय थापून बसले असं वाटतंय मला. येस येस, तर चला लागावा कामाला, काम तो करना पडेगाच ना. तर चलो. गुरांचं शेणखत हे नैसर्गिक खत मानलं जाते. रासायनिक खतापेक्षा ते जमिनीसाठी खूपच उपयुक्त असतं. शेणखत गोळा केल्यानंतर ते व्यवस्थित साठवून ठेवणं महत्त्वाचं असतं. योग्य पद्धतीने कुजवलं तर ते पिकांना चांगली पोषण मूल्य देतं, मातीची सुपीकता वाढवतं आणि उत्पादनातही फरक पडतो. शेणात प्रामुख्याने नायट्रोजन, फॉस्फरस हे प्रामुख्याने आढळून येतात आणि सूक्ष्म अन्नजीवांची पण त्यात वाढ होते. त्यामुळे ते शेतीसाठी खूप उपयु उपयुक्त असतं. आणि शेणखत टाकल्यामुळं वावरातली म्हणजे माती भुसभुशीत राहते. उन्नी उन्न्याला भेटली. आता मी तुम्हाला म्हणलं ना, इथं उन्नी दिसली बरं का, इथं खणलं तर बघा इथं उन्नी, ती बघा खाली खाली चालली, बघा बघा कसली खाली खाली शिरत चालली. बघा किती किडे आहेत. ते गायांच्या शेण असं डिकम्पोजिशन करतात, मग ते असं मोकळं मोकळं होतं यार का. नाहीतर मी आता सकाळीच टाकलेलं आहे ते बघा कसं आहे, ओलंच्या ओलं. तर करून ठेवू इथं, परत वड्या द्यायला लागते काय काय माहिती. ते ग शेण गोळा करून ठेवायला लागेल. तर चला इथं थोडंसं जरा मोकळं करून जाऊ आपण, फावडे न्यायला लागेल. हे खोरं आपल्याला काय परवडायचं नाही. एवढं उकरलंय, पिल्लं यायला लागलेत हळूहळू बरं का. ते झाड दिसतंय ना हिरवं गिनी गवताचं, त्याच्या तिकडूनच ते येतील. आणि मला आता लागला एकदम म्हणजे ताण लागला, एवढं आता झालंय. आता हे सुकतंय कधी काय माहिती. तर पाणी प्यावा, पाट बॉटल बी भरून न्यावा आपली, तिकडं गोळा करावं मस्त शेण.
पेरू पेरू लय खाऊशी वाटते पण नको, दात पडलाय पेरू पाहिजे, कशाला खायचा उगाच, आहे ते बी पडून जायचं. ते बघा इथं मी आले तर ते कोंबड्या पळून जायला लागल्या. बघा किती उकरलंय त्यांनी, बघा सगळे एका मागे एक. आता आपली बॉटल घेतली, फावडं घ्यावं आणि निघावं आपलं वड्याकडं. गुरांच्या तिथलं शेण गोळा करावं. चलो आता त्या परत येणारच बरं का कोंबड्या. ही कोंबडी बघा त्या कोंबडीच्या मागं लागली. तर चला जाऊ मग, काय आपल्याला सुट्टी नाही आज.
तर ह्या तिघीचं तिथं बसलं जर का ही ते छोटं वासरू आणि डुगी बघा कशी शांत बसली, डुगी दिसत नाही, तिथं बसली ती शांत आणि ती उभे राहिले का तर मी आले तर. आणि आता मला इथलं शेण गोळा करायचं आहे. तर हे तुम्ही म्हणशाल शेण नाही, इथं सागाचीच पानं दिसतात, ते इथं साग आहेत ना त्यांची हवा आले का पानं बरोबर इकडे येतात. आता गोळा करून ठेवते एवढं, बघू भाऊन ती येतात का नाही.
आता मी
मी इथं डुगीपाशी गोळा केला बरं का जराशी, आणि मी तिला ना असं हात लावला वरती का ती बसेलच आहे, मगासपासून बसेल आहे, तिला काहीच नाही केलं मी बरं का. ती जशी बसली ना तशीच बसेल आहे. ती बघा आता कशी मान खालीच ठेवेल, बघा कशी शांत बसली.
गाय ही केवळ दूध देणारं जनावर नसून आपल्या ग्रामीण संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. तिला मायेने हात लावला, प्रेमाने चोळलं की तिला आपुलकीची जाणीव होते. गाय सुद्धा भावना ओळखते आणि प्रेमाला प्रतिसाद देते.
इनोसंट. इकडं बघ, बस बस का बस नको. कान बघा कसं वरती करते. मला काम करायचे बस तू. बघितलं का, त्यांना जीव लावल्यावरती ते बी आपल्याला जीव लावतात तर का, खरं येते. बघा कसे मी बोलते तर कान असे वरती करते बघा ना. नाही तर जर संध्या असतं ना, मी जर आले असते ना तर उभा राहायला असता, एवढा हरामी. मला वाटलं असतं मारायलाच आले काय, पण तिला नाही वाटलं. ती बघा किती शांत बसली. तर चला इथं आता करू डुगीच्या पुढचं. बघा ना पाय बी बसरून बसली ती मस्तपैकी. बघा कसे कान मागच आहेत तिचे, मी काय बोलते तेच ऐकते ती.
बघा मोठ्या आणि मोठ्या बाबा कसे ये लसूण खुरपी त्यात. कोणचा लसूण खुरपी ती ग? ननुचा खुरप खुरप बसून खुरपायची रे बर का. <laughs> ननूला फोन करायचा यार का, मोठ्याकडे आयफोन येते का, फक्त मोठ्यावाला फोन लावता नाही येत. <laughs>
भरायचंय ना पाणी, पण मग आता हे वल्ल होऊन गेलं हो.
पुढे बघितलं का, सावलीला ठेवलंय तापून आहे म्हणून.
ते तिथे
हाय काय नावाने सेव आहे गडे. धर मोठ्याला लय आठवण झाली बर का.
काल आलती अगं बाजारात,
मग तू नाही गेली ग?
मी नाही गेले, पैसे नको त्याला.
हिडी पाठवते पण हिडी पाठवलं लसूण लसूण सर्व
लगेच रडायला लागली बा.
कोणाच उचली ना काय डावली
काय रे करत्यात काय आला मासे धराय ते देवा <laughs> एवढ्या मळल्यात का गोदड्या?
उचला कशी हसती.
आयो आणि नानू कुठे?
ते बेडू पुढे म्हणा.
<laughs> तिकडं तिला नेलाय का? अरे ध्यान ठेवा रे बाबान.
ऍक्शन शो कसा आहे बर्थडेचा, कसा आहे ऍक्शन शो?
कशी करते.
आणि आज काम नाही काय?
चल घरी जायचे आपल्याला. चलो
बाबू आलाय का?
चलो आता घरी जाऊन गोणे आणायच्यात आणि हे करायचे, इकडचं खत गोळा केलेलं भरून.
बाबू
तर भावनींनी इथं आणून ठेवली बरं का. ह्या वावरात टाकायचं आम्हाला खत. त्याच्यात बघा हे भाताचे हे आहेत खोड खालचे. बैला सरत्यात आता त्यांचे सरी पाडायची, सरी सरी. <laughs> भाऊ भाऊ आहे यार का सरी पाडायला. याला बुड्याचं गहू नाही दिसत रे. घरापासून इथपर्यंत डोक्यावर आणली. तुम्ही म्हणत असाल ना तू एवढी एवढी दिसते, तर त्याचं कारण हेच आहे, लय वार लागत आहे. आणि याला आम्ही गुरांकडे ते बैलांकडे ठेवलं यार का, तो हसत आहे. तुला बाबजी नाही का खेळत का रे?
मोबाईल घेतला त्याने जागा
खरं मोबाईल घेतलाय का रे? दाखव. आधी होता ना तो, तो होता तो
तो आहे ना, हा.
iPhone seventeen plus
Seventeen pro max seventeen plus आहे म्हणा. वन साइड मार्केट क्रॉस
पैशावाला आदमी आहे. गोण्यांच्या खेप वाहून ठेवल्या तिथं. चारच गोण्या होत्या, भाऊकडं दोन आणि माझ्याकडं दोन. तर त्या तिथं ठेवल्या तर आपलं पाणी पिऊन घ्यावा. परत अजून इकडं शेणखत ह्या गायांचं राहिले गोळा करायचं. मग कसे डुगी उठली होती ती परत बसली. हे काय बसलीच नाही ती. ती बोलते की येडावली बिडावली काय, ती माझ्याकडेच बघते बरं का.
चला घेऊ एवढं गोळा करून.
हिचं छोटं वासराचं, गायचं, डोगीचं, नंद्याचं, चंद्याचं राहिलं तिकडे. बास शेणाने हातबीत माखलात पार.
आणि एवढं बेकार झालंय ना खरं म्हणाय सांगायचं तर, धूळ जर आले ना नाकातून घशात लय बेकार होते. आणि तसंही धुळीचं आणि माझं लय छत्तीस आकडा आहे, पण आज आले तरी धुळीतच. जाऊ दे, बघू पुढं जे होईल ते होईल. पण माझी बॉडी लगेच सेन्सेशन देते बरं का मला. टॉन्सन दुखणार आहे त्याचं लगेच, थोडी काय गेले नाही तर लगेच एकाच्या साईडने कसं तरी व्हायला लागले. बेकार विषय बेकार.
ते बघा कसे बघत आहेत. डुगीला काहीच घेणं देणं नाही, तिला बसणं is very important.
चला थोडं पाणी राहिलंय तेवढं पिवा, घरी जावा, भूक लागली लय बेकार भूक लागली.
मस्तपैकी असा मसाले भात आणि हे पेरूचं लोणचं आणि तांब्यावर, बस एवढंच. मसाले भात असल्यावर पेरूचं लोणचं लय आवडतं मला.
तर या खायला पेरूचं लोणचं. हा हा खतरनाक, लय खतरनाक लागतं. या तुम्ही पण खायला. मी जेवते आता.
यांना आता खायला घातलंय. इथला होता थोडाच पेंडा घातला इथला त्यांना. आता दुसरीकडे पेंडा आहे, तेव्हा आता बांधून आणायचं आहे. चांगलं मोठं वजन आणावं लागेल बैलांना बी गायांना बी. संध्याकाळी घरी न्यायला लागले. बेकार विषय. सऱ्या पाडून झाल्यात वाटते बरं का इथं खाली वावर झालं झालं. कशात वरतूनच बघा सऱ्या निकल्या भाई था, निकल्या भाई और ईश्वर था. हे बघ इथं खाली
ते नाही येत तिथं आता, ते दुसरीकडे गेलं.
दादा त्यांनी तिकडे शेळ्या सोडल्या. हे बघा आपल्याला इथून आता न्यायचा पेंडा. आणि इकडं बघा गहू बघा किती भारी मस्त हवा सुटली आणि झाडाच्या खाली उभी, आंब्याच्या खाली
मस्त हवा सुटली असं वाटलंय झोपून घ्यावा. आणि तसं बी मी आत्ता जेवून आले ना, त्यामुळे झोप आली झोप. मस्त हवा सुटली. चटई आणायची, झोपायचं नाही.
झोपापेक्षा आपला पेंडा न्यावा.
तर चला आता नेवा. हे चरट आणलंय, बांधून न्यायला लागला आता. तो ऑलरेडी सारखा बाई तसा घेऊन तो चराटा वरायचेपर्यंत मा भात थोडासा चिरला.
एवढा घेऊन जायचा आहे.
आता लई लय अशी ताकद लावावी लागेल तेव्हा तो उचलाल. बघू तरी तो घेतलंय. यांना परत एकदा घातलाय पेंडा. आता जाते घरी, व्लॉग एडिट करते मस्तपैकी. बेकार खाका नाही शी यार. चला जाऊ घरी. दोन चिली पिली वाट बघते घरी. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.